विधानसभा निवडणुकीत कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे. नितेश राणे होतो ना.
नितेश राणे.
संदेश पारकर.
आता गावासाठी चांगली सोय केला नाही त्यांनी.
आता सध्या तरी तसा काय सांगता येत नाही, दोन्ही अट्टातटीच्या सामन्यात.
त्यांनी वैभववाडीसाठी भरपूर केलेलं आहे. ज्या गावाचं नाव सुद्धा नव्हतं याला एक तालुक्याचं एक मानाचं स्थान असं मिळवून दिलेलं आहे त्यांनी.
आमच्याकडे जर पाण्याची सोय कोण करत असेल, वाटेची सोय करत असेल त्यांना आम्ही मतदान.
रोडवर बसायला लागतंय आम्हाला, मच्छी मार्केट आहे आमच्या गावात.
मच्छी मार्केटची सुविधा करा.
हवा एकच, नितेश राणे.
काय सांगशील, कोणाची हवा सांगाल वैभववाडीत, संदेश पारकर, नितेश राणे?
ते सांगू शकत नाही तसं एकदमच काय, पण दोन्ही पण तसे बरोबर आहेत.
काय सांगणार, कोण सुधारणा चांगला करीत सगळ्याच ह्या ठेवीत त्याच त्या काय या.
नमस्कार प्रेक्षक हो, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता आहे वैभववाडी शहरामध्ये. आपण आता पाहणार आहोत की विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं प्रत्येक गावोगावी बाजारपेठांमध्ये आठवडा बाजारा दिवशी गावातून येणाऱ्या ग्रामस्थांचं काय नेमकं म्हणणं आहे. आपल्या एका नव्या सेगमेंटमध्ये भावा कोणाची हवा. आपण वैभववाडी शहरामध्ये आलो आहोत आणि बघतोय आपण की स्थानिक पत्रकार पण काय आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय वैभववाडी शहर आणि वैभववाडी तालुक्यामध्ये कोणाची हवा?
तशी हवा आता आमदार नितेश राणेंची आहे. बऱ्यापैकी त्यांचे कार्यकर्तेही आहेत वैभववाडीत आणि राणे समर्थक आणि भाजप असं दोन्ही एकत्र झाल्यामुळं आत्ता जी जी चाललेली आणि आजच्या परिस्थितीमध्ये आमदार नितेश राणेंची जास्त हवा आहे इथे.
इथले काही स्थानिक व्यापारी आहेत, आठवडा बाजार आहे आज. इथं महिला व्यापारी आहेत. ताई, काय सांगाल, कणकवली मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर नितेश राणे आहेत भाजपाच्या कमळ निशाणीवरती आणि संदेश पारकर आहेत इथं बघितलं तर मशाल निशाणीवरती. वैभववाडी शहरात बघितलं आपण तालुक्यात तर कोणाची हवा?
नितेश राणेजी. लाडकी बहीण योजना त्यांनी सुरू केली. परत त्यांना STला जे काही महिलांसाठी आरक्षण 50% सूट केले आहे, त्यामुळं त्यांना इथल्या मतदारसंघातून त्यांना निवडून देण्याची सोय आहे.
नितेश राणे. नितेश.
तुमचं गाव कुठलं?
सडुरे. सडुरे.
वैभववाडी तालुक्यातील मतदार. काय विकास झाला आहे तुमच्याकडे?
विकास आता हे लेटेस्ट काम झालं आहे, चाललं आहे, कामं बरीचशी झाली आहेत पाण्याची. हो हो, रस्ते झाले आहेत, काही शौचालय झाले आहे, मुतारी झाली आहे. यापूर्वी तसं कोणाचं काही काम दिसलं नाही. आता आहे प्रगती बरी आहे, कामाची ही आहे.
वैभववाडीत बघितलं तर आपण तालुक्यात काय सांगाल, कोणाची हवा? दोघे जण उमेदवार तुल्यबळ होत बघितलं तर संदेश पारकर आहेत आणि नितेश राणे आहेत, कोणाची हवा?
काय सांगणार तसं, पण नितेश राणेंची वाटते. सहवासात जास्त करून लोकांच्या जास्त संपर्कात आहेत ते इकडे वैभववाडीत.
काय सांगाल बघितलं तर या मतदारसंघामध्ये कोणाची हवा?
नितेश राणे साहेबांची.
का पण?
आमचं काम करतात, विकास कामं चांगले आहेत त्यांची.
आणि आम्हाला ते लोकप्रिय आवडते नेते आहेत आमचे, आम्ही त्यांच्यासोबतच असतोय.
संदेश पारकर?
संदीप आमच्या परिचित नाहीत, लोक आमच्या जवळ येतच नाहीत ना कधी, ते आम्हाला भेटत नाहीत. आम्हाला भेटतात नारायण राणे साहेब किंवा नितेश राणे.
दादा, आता इलेक्शन होऊ घातलेलं आहे विधानसभेचं, काय वाटतंय कोणाची हवा बघितलं तर, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे साहेब.
कारण?
कारण त्यांचं काम पण चांगलं आहे आणि त्यांचं सगळं जनता त्यांच्याच पाठीशी वैभववाडीची.
कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
काय कोणाची हवा वाटते?
नितेश राणे.
विधानसभा निवडणुकीत कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
कारण?
कारण नितेश राणेंनी तसं या मतदारसंघात कामच तसं केलेलं आहे.
आतापर्यंत आपण जे काय भेटलो त्याच्यातनं आपण मत जाणून घेतोय लोकांचं की नेमकं इथल्या स्थानिकांचं जे खेडेपाड्यातून इथं आलेले आहेत त्यांचं म्हणणं काय आहे, जे आठवडा बाजारामध्ये खरेदीला आले आहेत त्यांचं म्हणणं काय ते आपण जाणून घेतोय. काका, कोणाची हवा वैभववाडीत, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे फक्त.
होय होय.
इथं चालता बोलता पण आपण काही जणांचे मतं जाणून घेतोय ना, त्याच्यामध्ये समजून येतंय की फक्त हवा इथं वैभववाडीमध्ये नितेश राणेंचीच आहे. दादा, वैभववाडीतलं आता इलेक्शन होऊ घातलेलं आहे विधानसभेचं, काय सांगाल, कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
आत्तापर्यंत आता कार्यालयात स्थानिक बघितला तर आमदार नितेश राणे आणि दोघेही काय तसे चांगले आहेत. जनतेच्या सर्वसामान्यापर्यंत दोन्ही नेते हे पोचलेले आहेत. त्यामुळे आता बघूया ना जनतेचा काय कौल लागतो ते.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय दोघेही चांगलेच आहेत.
मत एकालाच घालावं लागतं. हवा कोणाची आहे? तुमचं मत कोणाला ते राहू देत, परंतु हवा कोणाची?
आता सध्या नितेश राणेंचे सध्या चालू आहे.
काही तर ताई आहेत बघितलं आपण तर. ताई, आता इलेक्शन होऊ घातलेलं आहे, तुम्ही मतदार आहात तिथल्या, काय वाटतंय तुम्हाला, कोणाची हवा, नितेश राणे की संदेश पारकर?
आता ज्याला आम्ही ते काय त्याच्यावर काय सांगू शकत नाही.
तुमचं मत कोणाला नको, हवा कोणाची, काय वाटतं, वातावरण कोणाचं आहे?
नितेश राणे वाटतायत.
नितेश राणे. तुम्हाला काय वाटतं?
नितेश राणे.
का म्हणून?
आता गावासाठी चांगली सोय केला नाही त्यांनी, आमच्या गावासाठी त्यांनी चांगली सोय.
कुठलं गाव तुमचं?
कुसूर, कुंभारी.
कुसूर.
कुसूर.
चांगली कामं केलीत.
हो हो, चांगली कामं केली, चांगली कामं केली यांनी.
काही नाही, नितेश सर येतील.
नितेश सर येतील. कारण?
त्यांनी वैभववाडीसाठी भरपूर केलेलं आहे. ज्या गावाचं नाव सुद्धा नव्हतं, काहीच नव्हतं, याला एक तालुक्याचं एक मानाचं स्थान असं मिळवून दिलेलं आहे त्यांनी आणि भरपूर अशा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ते आहेत म्हणून आज वैभववाडीचं नाव कुठंतरी दिसायला लागलं आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतंय?
मी हेदगाव सरपंच.
अच्छा, काय सांगाल तुमच्या गावामध्ये काय अवस्था?
अवस्था म्हणजे काय, भाजप सरकारच. बॉडी आमची भाजपची, सगळे उमेदवार आमचे भाजपचे आणि 95% मतदान आमचं भाजपलाच जातं आणि नितेश साहेबांचं आमचं अगदी चांगलं आहे योगदान. सगळी कामं भाजपचीच आहेत आमच्या इथे.
वैभववाडीत कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
कारण?
आज ते पहिल्यापासून काम त्यांचं चांगलं आहे हो.
वैभववाडीच्या होता आमच्या राणे साहेबांची हवा आहे काय, आणि 101% साहेबच येणार आणि ह्यावेळेला हॅट्रिकच मारणार आहेत.
भाजपचीच आहे
पूर्णपणे,
पूर्ण 100% आहे. कार्यकर्तेच आहेत ते सगळं आणि लोकी भाजपच्याच बाजून आहे 100% आहेत. जरी म्हणजे मतदान जरी 100% झाला नाही काय, शेवटी तिकडं पण इकडं पण हवा जास्त भाजपची.
संदेश पारकर, नितेश राणे की आणखीन कोणाची?
संजय पारकर, नितेश राणे.
नितेश राणे.
हवा सांगण्यापेक्षा मतदारांना कळलं पाहिजे की बाबा आता महागाई आहे किंवा काय, बदल महत्त्वाचा आहे, बदल महत्त्वाचा आहे.
नितेश राणे.
नितेश राणे.
नितेश राणे.
नाही, नितेश राणे, कारण लाडक्या बहिणीमुळं कसं जरा आमच्या पण धंद्यात जरा त्यांचे मला हातभार लागलेला आहे ना.
नवीन चिन्ह आहे, संदेश पारकरच्या युवा नेतृत्व आहे, त्या निमित्ताने त्यांचं बऱ्यापैकी.
कोणाची हवा म्हणताय तुम्ही?
संदेश भाईंची.
संदेश पारकर.
नितेश राणे.
नितेश राणे. आजी काय वाटतं?
नितेश राणे. नितेश राणे.
काय वाटतंय, कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे. ताई तुम्हाला काय वाटतं?
नितेश राणे.
नितेश राणे.
नितेश राणे म्हणतो ना.
काय वाटतंय ह्या वैभववाडी तालुक्यात कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे की आणखीन कोण? नितेश राणेच. कारण?
कारण त्यांनी कार्य केलेलं आहे ना तसं वैभववाडी.
इकडे राणे साहेबांचं चालतं जास्त करून असं.
संदेश पारकर साहेब.
संदेश पारकर.
आमच्याकडे जर पाण्याची सोय कोण करत असेल, वाटेची सोय करत असेल त्यांना आम्ही मतदान.
कुठल्या गावात?
इथे वैभववाडीत. हे आहे ना कालिमा, त्याच्या पाठीमागे मच्छी मार्केट नाही, काय नाही, आम्ही झाडाखाली बसतो,
रोडवर बसायला लागतंय आम्हाला. मच्छी मार्केट आहे आमच्या गावात.
मच्छी मार्केट नाही,
मच्छी मार्केट हुआ आम्हाला.
मच्छी मार्केट पाहिजे, सुविधा पाहिजे, जेणेकरून पाणी पाहिजे. पाण्यासाठी तरसायला लागतंय, जागेसाठी बसायला लागतंय, त्याच्यामुळे मच्छी मार्केटची सुविधा करा.
आमच्याकडे सध्या संदेश पारकर.
संदेश पारकर. तुम्हाला काय वाटतं?
वैभववाडी तालुक्यामध्ये हवा एकच, नितेश राणे.
नितेश राणे.
नाही, भाजपावाल्यांची.
भाजपा. नितेश राणेंची हवा.
नितेश राणे साहेब.
दादा काय वाटतं तुम्हाला?
शिवसेना.
निवडून आम्ही मत जे कोणाला द्यायचं आहे ते आम्ही आमच्या मनाने देणार, पण इथे गावाचा विकास झाला हेच आम्ही दोन्ही पक्षांकडून किंवा इतर जे पक्षाचा उमेदवार राहील त्यांच्याकडून अपेक्षा करतो आम्ही.
संदेश पारकर की नितेश राणेंची?
नितेश राणे. नितेश राणे.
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 नितेश राणे.
दादा काय सांगाल, वैभववाडीमध्ये कोणाची हवा, नितेश राणे, संदेश पारकर की आणखी कोणी?
कसं आहे, आमच्या जिल्ह्यासाठी म्हणजे साहेबच आहे नितेश राणेचं आमदार म्हणून, म्हणजे खरोखर लाईफ आहे त्यांची आणि प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन स्वतः ते गाठीभेटी घेतात. त्यामुळे पक्ष म्हणण्यापेक्षा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ते महत्त्वाचेच आहेत नितेश राणे. आणि त्यांना आमच्या वैभववाडीतून तर 100% मतदान होण्याची आम्ही अपेक्षा करतो.
नितेश राणे की संदेश पारकर, कोणाची हवा?
नितेश राणे.
तुम्हाला काय वाटतंय, नितेश राणे की संदेश पारकर, कोणाची हवा?
नितेश राणे.
नितेश राणे. दादा, तुम्हाला काय वाटतं?
नितेश राणे.
ताई, तुम्ही काय सांगाल?
नितेश राणे.
काय तसं काय सांगू शकत नाही आम्ही. हवा नितेश राणेंचीच आहे.
ना, हे नितेश राणेची आहे हवा.
तुम्ही काय सांगाल?
नितेश राणे. नितेश राणे.
काकी, तुम्ही काय सांगाल?
नितेश राणेच.
नितेश राणे. दादा, काय सांगाल, वैभववाडीत कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
तसं आम्ही बोलू शकत नाही, कारण का आम्ही सरकारी कर्मचारी आहोत.
आता सध्या तरी तसा काय सांगता येत नाही, दोन्ही अट्टातटीच्या सामन्यात.
काका, तुम्हाला काय वाटतं?
आपल्याला काय त्याच्यातलं एवढं वाटत नाही.
तुम्ही काय सांगाल?
दोन बाजू आहेत, काय सांगणार आम्ही तरी?
त्याला तरी पण काय बोलू शकत नाही
अजून. म्हणजे तसं त्यांनी दोघांनी प्रचारात सुरुवात केली नाही, त्याच्यावर अंदाज आहे ना बा कसं जोरा काय हा जोरा. आता नाही म्हटला तरी संदेश पारकरी लेवल धरून नितेश राणे मूळचोच आमदार हा, ऐकल्यात काय. नितेश राणेची ते कामाही आहेत बरीचशी लहान मोठी, ऐकल्यात काय. संदेश पारकर पहिल्यांदाच आपल्या समोर येईल, पण संदेश पारकर आता बघूया काय करता की नितेश राणे काय करतात तर. पण दोन्ही तर नितेश दोन्ही हे समसमान आहेत आज तरी.
काका, काय सांगाल, वैभववाडी तालुक्या शहरात हवा कोणाची?
आम्ही वैयक्तिक सांगतो, दुसऱ्यांना सांगितलं. आम्ही भाजपमध्येच असतो नेहमी. मग भाजपमध्ये कोण आहेत? नितेश राणे. हां,
काय सांगाल, कोणाची हवा?
नितेश राणे.
नितेश राणे. उमेदवार तर बघितलं आपण, संदेश पारकर आहेत, नितेश राणे आहेत आणि अन्य सुद्धा आहेत, कोणाचे वाटतंय?
संदेश पारकर.
इथं स्टँडवरती काही नागरिक आहेत जे चप्पल खरेदी करतायत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय वाटतं, कोणाची हवा इथे, संदेश पारकर, नितेश राणे, कोणाचं?
नितेश राणे.
नितेश राणे. काकी, तुम्हाला काय वाटतं?
नितेश राणेच वाटतात.
ताई, तुम्ही काय सांगाल?
नितेश राणे.
दादा, तुम्ही काय सांगाल?
राणेच. राणेच.
दादा, काय सांगाल, कोणाची हवा, नितेश राणे की संदेश पारकर की आणखीन कोणी?
इकडे हवा म्हणजे राणेची हवा. हे सगळं खाली उभं राहण्याचं आहे, खाली उभं राहिलं आहे म्हणजे राणेच सगळं आहे इथे.
म्हणजे हे एसटी स्टँडवरती जे काय
राणे सगळे राणेच आहेत. हां.
काय वाटतंय, कोणाची हवा?
नितेश राणे.
काकी, काय सांगाल, कोणाची हवा?
काय सांगणार, कोण सुधारणा चांगला करी सगळ्याच ह्या ठेवी त्याच त्या काय या. हो.
संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
काय सांगशील, कोणाची हवा सांगाल वैभववाडीत, संदेश पारकर, नितेश राणे?
ते सांगू शकत नाही तसं एकदमच काय, पण दोन्ही पण तसे बरोबर आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.